खान भेटीसाठी उतावळा झाला होता. खानाच्या अंतरंगात काय चाललंय हे राजांना जाणून घ्यायचं होतं. ते शोधण्याकरता महाराजांना एक युक्ती चालवली. आपला वकील खानाकडे पाठवायची युक्ती राजांनी चालवली. कारण खान चालून आला, एवढं सैन्य घेऊन चालून आला, पण चालून आला, खानानं वकील पाठवला. नेमके खानाच्या अंतरंगात काय चाललंय हे जाणून घेण्याकरता खानानं आपला वकील राजाकडे पाठवायचं ठरवलं. आणि जे वकील पाठवायचे होते त्या वकिलांचं नाव होतं पंताजी गोपीनाथ बोकील. पुरंदर तालुक्यातील बरं का हे पंताजी गोपीनाथ बोकील पुरंदर तालुक्यातील हिवरे गावचे राहणारे. पंताजी देवस्थ ऋग्वेदी ब्राह्मण बरं का, आणि त्यांची शाखा अश्वलायन, तर गोत्र जमदग्नी.